Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महापौर, सभागृहनेते,विरोधी पक्षनेते व आयुक्तांनी केली पार्क स्टेडियम कामाची पाहणी. सोलापूर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सुरू असलेले पार्क स्टेडियमच्या कामाची पाहणी महापौर श्री कांचना यन्नम, सभागृहनेते शिवानंद पाटील, विरोधी पक्षनेते अमोल बापू शिंदे, आयुक्त पी शिवशंकर यांनी केली. स्मार्ट सिटी अंतर्गत पार्क स्टेडियमचे काम करण्यात आले असून ते काम पूर्ण झाले आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाकडून सर्वसाधारण सभेकडे हे विषय पाठवण्यात येणार आहे. त्याकरिता आज पार्क स्टेडियमची पाहणी करून ते महापालिकेकडे हस्तांतर करून घेण्यात येणार आहे. हस्तांतरण झाल्यानंतर खेळाडूंसाठी हे मैदान खुले करण्यात येणार आहे, अशी माहिती महापौर श्री कांचना यन्नम यांनी दिली. स्मार्ट सिटीला पार्क स्टेडियम हे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून काम करण्यासाठी देण्यात आली असून यावरती पूर्ण अधिकार हे महापालिकेचे महापौर व आयुक्त यांचा आहे, असेही महापौर म्हणाल्या. स्मार्ट सिटीचे सीईओ हे चुकीचे काम करत असल्याचा आरोप महापौर यांनी केले. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून पार्क स्टेडियम येथील पहिल्या टप्प्यामध्ये कामे पूर्ण झाली असून त्याची पाहणी आज महापौर, विरोधी पक्षनेते व सभागृहनेते यांच्या समवेत करण्यात आले आहे. येत्या वीस तारखेच्या सर्वसाधारण सभेमध्ये पार्क स्टेडियम महापालिकेकडे हस्तांतरित करण्यास संदर्भात प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. तसेच पार्क स्टेडियमचे टेंडरमध्ये देण्यात आलेल्या कामाची तपासणी करूनच महापालिकेकडे हस्तांतरण करून घेण्यात येणार आहे, अशी माहिती आयुक्त पी शिवशंकर यांनी दिली. पार्क स्टेडियम ही सोलापूरच्या खेळांची पंढरी म्हणून ओळखली जाते. या पार्श्वभूमीवर पार्क स्टेडियम येथे क्रिकेटपासून व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो स्पर्धा घेण्यात येत असे. आता स्मार्ट सिटीच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये फक्त क्रिकेटसाठी मैदान तयार करण्यात आले आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खोसाठी मैदान तयार होणार आहे. पार्क स्टेडियमच्या मागील बाजूमध्ये अजून काही जागा शिल्लक आहे. त्या ठिकाणी विविध खेळाच्या असोसिएशन यांना जागा तसेच खेळाडूंसाठी हॉस्टेल या ठिकाणी तयार करण्यात यावे, आणि ही सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण होतील अशी अपेक्षा विरोधी पक्षनेते अमोल बापू शिंदे यांनी व्यक्त केली. आज पार्क स्टेडियमची पाहणी करण्यात आली असून येत्या दोन दिवसात सर्वसाधारण सभेपुढे स्मार्ट सिटीचे पार्क स्टेडियम हे हस्तांतरण करून घेण्यासंदर्भात सभेपुढे येणार आहे. तसेच स्मार्ट सिटीच्या सीईओ यांनी मॅचेस घेण्यासंदर्भात परवानगी दिली आहे असे वृत्तपत्रामध्ये माहिती मिळाली. त्यांना तो अधिकार नसून पार्क स्टेडियमचे अध्यक्ष महापौर असून आयुक्त यांनाही अधिकार आहेत. हे अधिकार हिरावून घेण्याचा स्मार्ट सिटीच्या अधिकारी यांनी केले आहे. ते नियमबाह्य असून तसे त्यांना करता येणार नाही. तसेच पार्क स्टेडियम येथे लवकरच Solapur I P L match भरण्यात यावी अशीही विनंती महापौर व आयुक्तांकडे सभागृहनेते शिवानंद पाटील यांनी केली. यावेळी सहाय्यक आयुक्त विक्रम पाटील, क्रीडा अधिकारी नजीर शेख तसेच महापालिकेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.
झालं. आता फक्त ते परमिशन नसल्यामुळे मॅचेस हँडओव्हर झालं. हँडओव्हर झालं.
द्या की मग हँडओव्हर करेल ना.
कोणी केलं प्रॅक्टिस? नाही, प्रॅक्टिस करतात. होत असतो ना त्यावेळी एखादी टीम बोलवतो, प्रॅक्टिस करून ते पिचेस तयार करतो. प्रॅक्टिस पिच बनवतात ना अकरा, त्या एक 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 पिच आम्ही बनवत राहतो. मग त्याचं ते कळतं आपल्याला स्पिन लागली वगैरे. तेवढी प्रॅक्टिस झालेली. बाकी किती मॅच नाही
आता हँडओव्हर करायला काय राहिलं तुमचं?
आमच्याकडे काय नाही राहिलं.
तुमच्याकडनं काम काय राहिलंय?
मेंटेनन्स चालू राहील, चालू काम काहीच नाही.
पुरवणी काढणार ना
झालंच चालू.
नाही ना अजून कुठं राहिलं? आता करणार तीन दिवस आहे अजून.
बाकी आता दुसऱ्या टेंडरमध्ये बाकीचं काम आहे, साईडचं फुटपाथ, वॉकिंग ट्रॅक.
नाही, आता ते दुसरं जे मागचं जे करायचं ते तुमच्याकडेच आहे का? हे करायचं
ह्याला आहे ना
नाही, मग तुम्हाला सांगितलं ना त्याच्यामध्ये आहे ना सर?
करून आपण पिचेस तयार करून पुढच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे आत्ताच्या टेंडरमध्ये सेकंड फेजमध्ये, सेकंड फेजमध्ये पहिल्या पहिल्या ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस किट आहे, फक्त नेट जे आहेत ते ह्या टेंडरमध्ये आहे. ते अजून लावलेले नाहीत आपण, मॅचेस चालू नसल्यामुळे लावले.
मेंटेनन्सला किती लोक आहेत तुमचे?
मेंटेनन्सला सात सात जण आहेत. सुपरवायझर,
रोज असतो
क्लार्क हो हो
अजून किती दिवस आहे तुमचं मेंटेनन्स?
दोन वर्षासाठी, दोन वर्ष दोन वर्षात मान्सून एंड ऑडिट करून करतो. हो हो कोण बघ मग स्मार्ट सिटी आणि कोणतं कन्सल्टंट.
त्यांना सोपवावं लागतं सगळं.
आता हँडओव्हर झाल्यानंतर हँडओव्हर झाल्यानंतर उद्या
हे आपला हँडओव्हर झाला की आपला माणूस कोणी आहे का? जिल्हाधिकारी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.